नमस्कार मित्रांनो, shubhvivaah मालिकेच्या आजच्या भागामध्ये आजी म्हणत असते की खरंच हे सगळं खूप वाईट घडलेलं आहे, असं कधी घडेल असं वाटलंच नव्हतं. आपल्या घरात खूप मोठं दुःख आणि संकट आलंय. त्याच वेळेला रागिणी म्हणते की आई खरंच काय करावं ना मला सुचत नाही. तेव्हा आता ती आईला विचारते की तुला आता बरं वाटतंय ना? तेव्हा ती म्हणते की हो मला बरं वाटतंय, पण आता माझे दिवस संपलेत गं, मी आता आजारी पडत चालले आहे आणि कशी आहे म्हातारी झाल्यामुळे सगळंच थकल्यासारखं झालंय. तेव्हा रागिणी म्हणते की नाही आई, तू असं बोलायचं नाहीस, तू नेहमी चांगलं राहायचं आहेस, ठणठणीत राहायचं आहे, काही झालं तरीही तुला असं बोलून चालणार नाही. तुझी साथ मला हवी आहे, तू प्रत्येक वेळेला माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहा, नाहीतर माझं काय होणार, हे पण जेलमध्ये गेले आहेत. त्याच वेळेला असं म्हटल्यावर आता लगेच आजी म्हणते, अगं रागिणी बाळा असं कसं चालेल, माझं वय होत चाललंय अगं, मी तुझ्याबरोबर प्रत्येक वेळेला कशी असेन, पण तू काळजी करू नकोस, मला तुझं दुःख जे आहे ना ते समजतंय, सगळंच कळतंय की तुला नेमका काय त्रास होतोय ते, पण आपण त्याच्यासाठी काय करू शकतो, तू अजिबात घाबरू नकोस. त्यावेळेला रागिणी म्हणते की मी प्रत्येक तऱ्हेने प्रयत्न करण्याचा प्रयत्न करते, पण काय करू मला खरंच समजत नाही आहे मी काय करू ते. तेव्हा आजी म्हणते की मला एक गोष्ट सांग, तू वकिलांशी बोललीस का जामिनाबद्दल, काय बोलतायत ते, जामीन मिळतोय की नाही? त्यावेळेला आता लगेच रागिणी म्हणते की नाही ना गं, मी वकिलांशी बोलून पाहिलं पण कोणताही वकील जामिनासाठी तयार नाही, प्रत्येकजण तोंड मुरडत आहे, काय करावं ना काहीच समजत नाही आहे. त्याच वेळेला आता लगेच आजी म्हणते की हो मला समजू शकते की तुला नेमकं काय वाटतंय ते, पण ना या सगळ्यामध्ये आपापल्याला आपले प्रयत्न करावे लागतील. रागिणी म्हणते की मी काय करू मला कळत नाही आहे, प्रत्येक वकिलाशी माझं बोलून झालं आहे पण कोणताही वकील साथ द्यायला तयार नाही आहे. तेव्हा आता लगेच पुढे आजी म्हणते की याच्यावर मला एक मार्ग सुचलेला आहे. त्याच वेळेला रागिणी बघते आणि म्हणते की कोणता मार्ग, आणि त्याच वेळेला आता तिला भीती वाटलेली असते. नंतर आकाश हा तिच्याशी बोलत उभा असतो. वेदांगी म्हणते की चल आपण इथे झोपाळ्यावर बसूया, आणि ती मुद्दाम त्याचा हात हातात धरते जेणेकरून भूमी यावी आणि हे सगळं बघावं. आता भूमी येते त्याच वेळेला आकाश म्हणतो की एक काम कर ना भूमी, आम्ही ना जरा सायकलिंग करून थकलेलो आहे, जरा एक काम करशील, आमच्यासाठी काहीतरी प्यायला घेऊन येशील का थंडगार? एक काम कर तू लिंबू सरबत, तुला चालेल का लिंबू सरबत? तेव्हा वेदांगी म्हणते की हो चालेल मला. नंतर तो म्हणतो की मग मला एक काम कर, चॉकलेट मिल्क घेऊन ये थंड थंड आणि आणशील ना आमच्यासाठी? तेव्हा भूमी म्हणते की हो चालेल आणते मी. आणि त्यानंतर मग आपल्याला पाहायला मिळतं की आकाश म्हणतो की हे बघ वेदांगी, तुझ्यासाठी भूमी आणेल, माझ्यासाठी पण आणणार आहे, असं म्हणून दोघंही एकमेकांकडे बघत काहीतरी बडबडत असतात, गप्पा मारत असतात. त्याच वेळेला आता आकाश हा भूमीला म्हणतो की तुला माहिती आहे का भूमी, मी हिला कुठलं गिफ्ट दिलं आहे, मी हिला सायकल गिफ्ट दिली आहे, तुला माहिती आहे आता खूप मजा येणार आहे. आणि हे वेदांगी तुला माहिती आहे का सायकल राणी असं बोलून तो थांबतो. नंतर तो म्हणतो की भूमी आहे ना, भूमी पण खूप सायकल चांगली चालवते. त्याच वेळेला आता भूमी त्याच्याकडे बघतच राहते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की आजी म्हणते की तू तुझ्या परीने प्रयत्न कर, मी माझ्या परीने करते. मी गुरुजींना फोन लावते आणि गुरुजींशी बोलून घेते, नेमकं त्यांच्या मनात काय चाललंय आपल्याविषयी ते तरी बघितलं पाहिजे. तर आता इथे भूमी म्हणते की नको, सायकलची रेस वगैरे नको लावायला. तेव्हा लगेच पुढे ती म्हणते की कसं आहे ना, तुझ्या जे पुढ्यात आहे ना ते तू अगोदरच हिरावून घेतलंयस आणि हो तू अगोदरच जिंकली आहेस, मग रेस कशाला. तेव्हा वेदांगी आणि आकाशला कळत नाही की भूमी नेमकं काय बोलत आहे. वेदांगी म्हणते की मी अगोदरच जिंकली आहे म्हणजे काय मला कळलं नाही. तेव्हा भूमी म्हणते की काही नाही, मी तुमच्यासाठी घेऊन येते. आणि त्याच वेळेला आजीला आता रागिनी म्हणते की काय करायचं, गुरुजी काय करणार आहेत या सगळ्यामध्ये. तेव्हा ती म्हणते की अगं कसं असतं ना, गुरुजी बरेच दिवस झाले उपासनेसाठी नाशिकला गेले होते, मध्यंतरीच्या काळात जे काही घडलंय ना ते त्यांना आपण सांगितलं देखील नाही, म्हणून मला असं वाटतंय की गुरुजींच्या सगळं कानावर घातलं पाहिजे, जेणेकरून ते सगळं आपल्याला सांगतील की पुढे काय करायचं किंवा काही नाही, किंवा कुठला तरी मार्ग उपाय पूजा काहीतरी ते सांगू शकतील. म्हणूनच मी त्यांच्याशी बोलून घेते आणि जेणेकरून आपले जावई पण या सगळ्यातून सुटतील. मग नंतर मानसी येते. मानसी म्हणते की ताई ब्रेकफास्ट रेडी आहे. तेव्हा भूमी म्हणते की हे काम कर, तू सगळ्यांना ब्रेकफास्ट वाढायला घे, मी यांच्यासाठी लिंबू सरबत आणि दूध घेऊन येते गरम गरम. असं म्हणून ती आता मानसीला जायला सांगते. आणि नंतर भूमी म्हणते की चल मी पण येतो तुझ्याबरोबर, यांना देते आणि त्यानंतर प्रत्येकाला ब्रेकफास्ट देऊया. आता भूमी ही पुढे चालत चालत येणार असते, तितक्यातच आता दोघंजणही एकमेकांचा हातात हात घेऊन बसलेले असतात आणि भूमी गेल्यानंतर आकाश तिचा हात पटकन बाजूला करून टाकतो आणि तिला त्या सगळ्याचा खूपच राग येतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की मानसी ही पुढे चालत येताना त्यांच्या समोरच भानुशाली येऊन उभा राहतो. आता भानुशालीला पाहिल्यानंतर लगेच पुढे मानसीला कळत नाही की काय बोलावं. भूमी त्यांच्या समोर येते. आता तो हाय भूमी मॅडम असा हाक देतो आणि भूमीला समोर पाहिल्यानंतर त्याला तर फारच बरं वाटतं. नंतर आकाश हा त्याला बघतो आणि तिथे चालत चालत पटकन येतो. भानुशालीला पाहिल्यावरती तो विचारतो की काय झालं, तुमचं इथे काय काम आहे आणि तुम्ही इथे काय करताय. तेव्हा आता लगेच पुढे भानुशाली म्हणतो की माझं इथे काम म्हणजे काय आहे की मला मॅडमने बोलवलं आहे. असं म्हटल्यावर सगळेजण बघत राहतात. तर इथे गुरुजींना पूजा चालू असते आणि त्याच वेळेला रागिनीचा फोन येतो. ते सगळ्या देवांना म्हणजेच दत्तगुरूंना पूजतात आणि त्यांची मनोभावी आरती करत असतानाच त्यांचा सेवक येतो. सेवेकरी येऊन म्हणतो की साहेब गुरुजी, आपल्याला पटवर्धन मॅडमचा, रागिनी पटवर्धनचा फोन आला आहे. तेव्हा गुरुजी म्हणतात की बोला काय झालं. मग त्यानंतर आता रागिनी म्हणते की एक मिनिट हा, मला आईला बोलायचं आहे, मी देते. तेव्हा ती फोन घेते आणि म्हणते की गुरुजी नमस्कार, कसे आहात तुम्ही. तेव्हा ते म्हणतात की हो मी अगदी बरोबर आहे, बोला काय काम काढलं गुरुदेव दत्त. तेव्हा ती म्हणते की श्री गुरुदेव दत्त, माझं काम असं होतं की गेल्या काही दिवसांमध्ये घराचं वातावरण खूप गढूळ झालेलं आहे, खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. काय आहे ना, मागच्या सगळ्या काळामध्ये एक मोठा बॉम्बलास्ट घरामध्ये घडून आला होता. घरात म्हणजे त्यामध्ये आकाश आणि भूमी फसले गेले होते आणि त्याच्यामधून कसेबसे दोघंजणं वाचले.
त्या स्फोटामध्ये त्यांना गंभीर इजा झाली. आकाश त्या सगळ्यातून देवीच्या कृपेने बरा झाला, पण भूमी तिची मेमरी गेली आणि ती आता आकाशला ओळखत नाही. तिची मेमरी पूर्णपणे निघून गेलेली आहे. त्याच वेळेला आता गुरुजी म्हणतात की आणि नंतर नेमकं काय झालं आहे ते सांगा. तेव्हा ती म्हणते की आत्ताच्या काळात त्या सगळ्याचा संशयित म्हणून राजाराम पटवर्धन याला म्हणजेच माझ्या जावयाला अटक केली आहे. खूप चांगला आणि भोळा माणूस आहे, तुम्ही पण ओळखता, पण हे सगळं खरंच खूप वाईट घडलेलं आहे. त्याच वेळेला आता गुरुजी म्हणतात की हो, तुम्ही अजिबातच काळजी करू नका. मला तर असं जाणवतंय ना तुमच्या घरामध्ये स्वार्थ साधण्यासाठी वाईट गोष्टींचा वाईट व्यक्ती कुठले तरी आपले डावपेच रंगवते. एक गोष्ट नक्की की तुमच्या घरात स्वार्थ हा प्रेमाची जागा घेऊन बसलाय, म्हणूनच आपल्या घरामध्ये नवग्रह शांती आणि पूजा केली पाहिजे. जोपर्यंत या घराचं संकट जाणार नाही तोपर्यंत काही होणार नाही. उद्याच आपण ही पूजा करूया, माझा सेवेकरी तुम्हाला सगळं सामान पाठवेल, लिस्ट देईल, असं सगळं ती म्हणते. नंतर फोन ठेवतात. तेव्हा लगेच शालिनी म्हणते की काय काय बोलली गुरुजी? तेव्हा ती म्हणते की उद्याच आपल्याला नवग्रह शांती करायची आहे, त्याबद्दल बोलत होते. तेव्हा रागिनी मुद्दामच नाटक करत म्हणते की आई खरंच तुला किती काळजी आहे ग माझी, तू माझी किती काळजी करत असतेस, असं म्हणून ती तिच्या मांडीवर आता झोपते आणि त्यानंतर रडत रडत मुद्दामच ती हसण्याचं देखील नाटक करू लागते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की भानुशालीला पाहिल्यावरती भूमी म्हणते की अच्छा, तुम्हाला रागिणी मॅडमने बोलवलेलं आहे का? तेव्हा तो हो असं सांगतो. नंतर मग सगळेजण त्याच्याकडे अगदी संशयाने बघत असतात. आकाशला तर त्याचा खूपच राग येत असतो. आकाश म्हणतो की रागिनी आत्या, रागिनी आत्याने ह्याला कशासाठी बोलवलेलं असेल? त्यानंतर मुद्दामच आता तो तिच्याकडे बघायला लागतो आणि त्याच वेळेला मानसीला भूमी म्हणते की जा जरा रागिनी मॅडमला बोलवून आणतेस का? तेव्हा ती तिथून निघून जाते आणि आकाश रागाने त्याच्याकडे बघत असतो. त्याच वेळेला भूमी म्हणते की या ना भानुशाली सर या, असं म्हणून ती त्यांना यायला सांगते. आणि त्यानंतर आता तो बसत असताना भूमीला विचारतो की भूमी मॅडम तुमची तब्येत कशी आहे आता, ऑल ओके आहे ना? आणि हो, तुम्ही काम तर फारच करत असता, काम करत राहू नका, सारखं आराम पण करत जाऊ, तब्येतीला आरामाचीही गरज असते, हो की नाही? असं म्हणून तो तिच्याकडे हसत बघत असतो आणि मुद्दामच तो त्याच्याकडे म्हणजेच आकाशकडेही बघत असतो. आणि त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की ती त्याला म्हणते की बसाच तुम्ही, मी तुमच्यासाठी चहा घेऊन येते. आणि त्याच वेळेला चहा आणताना तिचा पाय खाली घसरतो आणि तो तिला धरतो. भानुशालीने तिला पकडल्यानंतर आता इथे आकाशचा मात्र खूपच जळफळाट व्हायला लागतो. भानुशाली हा भूमीला म्हणतो की मॅडम सावकाश, तुम्हाला काही लागलं तर नाही ना, ठीक आहात ना तुम्ही? त्याच वेळेला ती पटकन स्वतःचा हात त्याच्या हातामधून झटकून घेते आणि त्यानंतर आकाश हा मुद्दामच त्याचे सगळे डावपेच छक्के पंजे बघत असतो आणि भूमीला तो म्हणतो की तुम्ही ऑल राईट आहात ना, खरंच तुम्हाला काही लागलं नाही ना? तेव्हा भूमी म्हणते की नाही, काहीच लागलं नाही, आलेच मी, असं म्हणून ती त्याचा हात सोडून तिथून निघून जाते. आणि त्याच वेळेला आता तो जाताना भूमीकडे पाठमोरी बघत असतो आणि गालातल्या गालात हसत असतो. त्याच वेळेला आता लगेच पुढे आकाशकडे बघत असतो, हसून म्हणतो की काय आकाश साहेब, आणि तो तिथे आता बसतो.
आणि बसल्यानंतर तो म्हणतो की अरे तुम्ही उभे कशाला आहात आकाश, आपलंच घर समजा, असं म्हणून तो त्याला बसायला सांगतो आणि त्याच्या या बोलण्यामुळे आकाशला खूपच राग येत असतो. नंतर वेदांगी देखील तिथेच उभी असते. तेव्हा आता आकाश म्हणतो की तुझं इथे काय काम आहे आणि तू इथे कशाला आलेला आहेस भानुशाली? तेव्हा तो म्हणतो की काय आहे ना, मी इथे कामानिमित्त आलेलो आहे, मला तुमच्याच आत्याने बोलवलं आहे म्हणून मी इथे आलो आहे, उगीचच असा मी येणार नाही इथे. तेव्हा आता लगेच पुढे तो म्हणतो की तसं नाही, प्रत्येक वेळेला इथे येण्याची गरजच काय पडते. तेव्हा भानुशाली म्हणतात की काय ना मिस्टर आकाश, मी तुमच्या पाचवीलाच पुजलेलो आहे आणि कसं आहे ना, प्रत्येक वेळेला माझाच डाव चालतो म्हणून मी जिंकत असतो. तेव्हा आकाश त्याला भानुशाली ए भानुशाली असा ओरडतो. तेव्हा भानुशाली म्हणतो की जरा शांत व्हा मिस्टर आकाश, तुम्ही असे मोठ्याने ओरडताना माझ्यावर भूमीने ऐकलं तर ती तुम्हाला शंभर प्रश्न विचारेल, मग त्याची उत्तर आहेत आहेत का तुमच्याकडे, असं तो तिला विचारायला लागतो. त्याच वेळेला आकाश आता रागाने त्याच्याकडे बघत असतो आणि नंतर तो म्हणत असतो की बघा मिस्टर आकाश, मला शांततेत काम घ्यायला आवडतं आणि तसंच मलाही शांततेत काम करायचं आहे, तुम्ही चिडचिड करत आहात, असं तो त्याला मुद्दामच टोमणे मारून हिनवण्याचा प्रयत्न करत असतो. तितक्यातच भूमी येते. आता भूमी आल्याबरोबर भानुशाली म्हणतो की भूमी मॅडम द्या, असं म्हणून तो आकाशच्या चॉकलेट मिल्कचा ग्लास उगाचच उचलतो आणि मुद्दामच तो ग्लास उचलून ते दूध प्यायला लागतो. आता पटापट दूध प्यायल्यानंतर भूमी काहीच बोलत नाही. आता इथे आकाश म्हणतो की काय झालंय भूमी? तेव्हा भानुशाली म्हणतात की ओ सॉरी, म्हणजे या मिस्टर आकाश यांचा ग्लास मी प्यायलोय काय, खरंच सॉरी, माझ्या वाटणीचं नव्हतं का हे. तेव्हा त्यानंतर लगेच पुढे आकाश हा भूमीला खुणावून म्हणतो की ठीक आहे, जाऊ देत, काहीच हरकत नाही. नंतर आता लगेच पुढे भानुशाली म्हणतो की काय ना, आपल्या वाट्याचं असलं ते आपल्या मार्गामध्ये येचत, किती नाही म्हटलं तरीही. असं म्हटल्यावरती आता भूमी लगेच बोलून दाखवते. भूमी ही वेदांगीला लिंबू सरबत देऊन म्हणते की काय ना, कधीही आपल्या वाट्याचं असतं ते थोडा काळ आपल्याकडे राहतं, पण जे खरा वाट्याचं असतं ते त्याच्याचकडे जातं ज्या व्यक्तीकडे जायला हवं. म्हणूनच कधीही आपल्याकडे असलेल्या थोड्या गोष्टींसाठी भाऊ करू नये, कधीही ते आपल्याकडून निसटण्याची शक्यता असते, म्हणूनच ते आयुष्यभरासाठी आपलं आहे असं कधीच कोणी समजू नये, असं मुद्दामच वेदांगीला आता ती टोमणा मारते आणि तिचा टोमणा हा वेदांगीला कळलेला असतो आणि ती मुद्दामच चेहरा पाडून हसण्याचा प्रयत्न करत असते. तर आता आकाश म्हणतो की अगदी बरोबर, भूमी बरोबर म्हणाली, कसं आहे ना, कितीही काही झालं तरीही सत्याची बाजू ही कधीच लपत नसते, सत्य हे आपल्या बाजूने असतं म्हटल्यावर आपण काळजी करण्याची गरजच नसते, खरापणाने जो चालतो ना त्याच्याबरोबरच जग असतं आणि देवही त्याच्याच पाठी असतो, असं तो म्हणून दाखवतो. नंतर आता आजी येते आणि रागिनीला म्हणते की रागिनी, मला लिस्ट पाठवणार आहे सेवेकरी, बघ तुझ्या मोबाईलमध्ये पाठवेल, सगळं सामान मी भूमीला आणायला सांगते. त्याच वेळेला आता लगेच पुढे मानसी म्हणते की अगं आई, एक काम करायचं आहे, खाली भानुशाली आलेले आहेत. तेव्हा ती म्हणते की हो तू पुढे हो, मी येतेच खाली. नंतर आजीला ती म्हणते की अगं आजी जास्त धावपळ करू नकोस. तेव्हा आजी म्हणते की चल आता मला शांतता उसंत नाही, चल आपण खाली जाऊया. दोघीजणी खाली येतात. भानुशालीला आकाश म्हणतो की हे बघा आत्या आली, आता तुमचं काय काम आहे बोला. तेव्हा आता आत्या म्हणते की अरे भानुशालींचं माझ्याकडे काम आहे, ते म्हणजे आपल्या सगळ्यांकडेच काम आहे. तेव्हा भूमी म्हणते की नेमकं काय काम आहे रागिनी मॅडम? तेव्हा ती म्हणते की अरे बा आपल्या बाबांची वकील आहे ना, आपल्या काकांची केस आहे ना, ती त्यांनाच दिलेली आहे, म्हणजेच भानुशालींना. ते अनुभवी आणि हुशार वकील आहेत. तेव्हा आता लगेच आकाश म्हणतो की अगं यांना कशाला दिलीस, मी कित्येक वकिलांशी संपर्क साधला होता ना, त्यांच्याशी माझं बोलणं झालं होतं, मग तू यांना कशाला दिलीस ती केस? तेव्हा आत्या म्हणते की अरे काय आहे ना, प्रत्येक वकिलांशी बोलणं झालं आहे आणि हे कसे अनुभवी आहेत आणि प्रत्येक केस त्यांनी चांगल्यापैकी लढवलेली आहे, म्हणून त्यांची केस त्यांच्याच हातात दिली आहे आणि म्हणूनच भानुशाली वकिलांना या केसमध्ये इन्व्हॉल्व केले, जेणेकरून लवकरात लवकर तुझे काका हे बाहेर सुटू शकतील. आता हे ऐकल्यानंतर रागिणीचं बोलणं ऐकल्यावर मात्र याला खूपच बरं वाटतं. भानुशाली खूपच खुश असतो. मात्र आता आकाशला चिडचिड होत असते. आकाश विचार करत असतो की ही केस भानुशालीलाच का दिलेली आहे आणि या सगळ्यामुळे त्याला आता खूपच राग येत असतो. रागिणीला तो बोलतो की आपण काहीतरी दुसरा मार्ग निवडूया. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आता आकाश तिथे नसतो तेव्हा भानुशाली विचारतात की भूमी मॅडम अजून तुम्ही उत्तर दिले नाही, काय विचार केलाय तुम्ही? तेव्हा ती म्हणते की मी अजूनही काही विचार केलेला नाही. तर इथे आता अथर्व हा आकाशला सांगतो की काळजी करू नकोस, भूमी ही तुझीच आहे, तिच्या मनामध्ये तूच आहेस. वेदांगी आणि आकाश दोघंही म्हणत असतात की चल आता ना आपण सायकलवरून जाऊया. आणि असं म्हटल्यानंतर भूमीला खूपच जेलस व्हायला होतं. भूमी जाऊन त्या टायरची हवाच काढून टाकते आणि आकाश भूमीला पकडतो. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.